मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा स्पेशल अतिशय सुंदर मराठी उखाणे घेऊन आली आहे. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला प्रभू श्रीरामाविषयी हे सुंदर उखाणे घ्याल तर चार चौघीमध्ये निश्चितच उठून दिसाल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा व यापैकी तुम्हाला आवडणारा उखाणा या हळदी कुंकवाला नक्की घ्या. प्रभू रामचंद्रांची मूर्ती अयोध्येत झाली स्थापन. प्रभू रामचंद्रांची मूर्ती अयोध्येत झाली स्थापन. राव म्हणतात जोडीने दर्शनाला जाऊ आपण. राव म्हणतात जोडीने दर्शनाला जाऊ आपण. प्रभू राम अवतरले अयोध्येत, वाढली हिंदुस्थानाची शान. प्रभू राम अवतरले अयोध्येत, वाढली हिंदुस्थानाची शान. अर्धांगिनी बनून रावांची सदैव वाढवीन त्यांचा सन्मान. अर्धांगिनी बनून रावांची सदैव वाढवीन त्यांचा सन्मान. अयोध्येचा वनवास संपला, स्थापन झाली श्रीरामांची मूर्ती. अयोध्येचा वनवास संपला, स्थापन झाली श्रीरामांची मूर्ती. त्यांच्या आशीर्वादाने अखंड राहो रावांची आणि माझी प्रीती. त्यांच्या आशीर्वादाने अखंड राहो रावांची आणि माझी प्रीती. श्रीराम अवतरले अयोध्येत, पावन झाली भारताची भूमी. श्रीराम अवतरले अयोध्येत, पावन झाली भारताची भूमी. राव असतात सोबत तेव्हा कशाची नसते कमी. राव असतात सोबत तेव्हा कशाची नसते कमी. प्रभू श्रीरामांच्या चरणी वाहते फूल आणि पान. प्रभू श्रीरामांच्या चरणी वाहते फूल आणि पान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर उखाणे पाहण्यासाठी या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.